छत्रपती शिवरायांबरोबर अनेक शूरवीर मावळे स्वराज्यासाठी लढले. कितीतरी वेळा या मावळ्यांनी स्वतःच्या प्राणांचं बलिदान देऊन स्वराज्याप्रती आपली निष्ठा दाखवली. स्वराज्याच्या या सर्व शूर धाडशी वीरांचा पराक्रम पाहत असताना इतिहास आपल्याला अशाच एका पराक्रमी वीर योद्ध्याची आठवण करून देतो. सन 1635 पासून ते सन 1680 पर्यंत, म्हणजेच महाराजांच्या बालपणापासून ते त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत सोबत असणारा स्वामीनिष्ठ मावळा, तो म्हणजे शूर पराक्रमी, अंगात हत्तीची ताकद असणारा शूर शिलेदार येसाजी कंक. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पराक्रमी वीर येसाजी कंक यांचा इतिहास थोडक्यात पाहणार आहोत. येसाजी कंक यांचा जन्म 1626 साली राजगड जवळील भुतोंडे या ठिकाणी झाला. शिवरायांच्या बालपणापासून येसाजी कंक त्यांच्या सोबत होते. येसाजी कंक म्हणजे महाराजांचे अगदी जवळचे बालमित्र. लहान वयातच येसाजींनी शिवरायांसोबत युद्धकलेचे प्रशिक्षण पूर्ण केले. 1645 साली रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेताना येसाजी कंक शिवरायांसोबत उपस्थित होते. पुढे 1650 साली येसाजी कंक यांची स्वराज्याप्रती निष्ठा पाहून शिवरायांनी त्यांना हिंदवी स्वराज्याचे पहिले पायदळ प्रमुख पद बहाल केले. येसाजी पायदळाचे पहिले सरनोबत झाले. पुढे प्रतापगडाच्या युद्धात शिवरायांनी येसाजींना आणि त्यांचे धाकटे बंधू कोंडाजी कंक यांना अंगरक्षक म्हणून सोबत घेतले. तेव्हा अफजल खानाच्या वधानंतर प्रतापगडाच्या पायथ्याशी येसाजी कंक यांनी सरसेनापती नेताजी पालकर यांच्यासोबत मिळून मोठा पराक्रम गाजवला. या लढाईत महाराजांचे पायदळ हे येसाजी कंक यांच्या नेतृत्वाखाली लढले. पुढे 1661 साली उंबरखिंडीत महाराजांसोबत कारतलब खानाविरुद्ध त्यांनी पराक्रम गाजवला. 1662 साली नामदार खान याचा छत्रपती शिवरायांनी मीराच्या डोंगरावर म्हणजे तळकोकणाच्या मेरगडावर दारुण पराभव केला. तेव्हाही येसाजी कंक हे महाराजांसोबत होते. येसाजी कंक यांच्या धाकाने नामदार खानाची फौज मेरगडावरून उड्या टाकून जीव देऊ लागली. 1663 साली लाल महालात छापा टाकताना शिवरायांनी येसाजी कंक यांना बरोबर घेतले होते. येसाजी कंक आणि मावळ्यांनी लाल महालात शत्रूंची पुरती दाणादाण उडवली होती. सुरत लुटेतही येसाजी कंक महाराजांसोबत होते. तिथे येसाजी कंक यांनी घरंदाज सावकारांचे वाडेच्या वाडे जप्त करून टाकले आणि मोठी संपत्ती मिळवली. 1666 साली महाराज आग्रा भेटीला जाणार होते, तेव्हा त्यांनी अंगरक्षक म्हणून येसाजी कंक यांना आग्र्याला नेले. नंतर आग्र्यामध्ये काय घडलं हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. 1668 पासून प्रत्येक मोहिमेत येसाजी हे सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या सोबत असायचे. 1672 साली साल्हेर किल्ल्याच्या लढाईत येसाजी कंक हे प्रतापराव व सूर्याजी काकडे यांच्या खांद्याला खांदा लावून लढले व साल्हेरवर भगवा फडकवला.
1674 साली छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यातही येसाजी कंक उपस्थित होते. 1675 साली येसाजी कंक आणि इतर मावळ्यांनी मिळून गोव्यातील कोंढा किल्ला स्वराज्यात आणला. पोर्तुगीजांचा दारुण पराभव केला म्हणून छत्रपती शिवरायांनी त्यांना कोंड्याचे किल्लेदार बनवले. 1676 साली दक्षिण दिग्विजय मोहिमेला जाताना महाराजांनी येसाजी कंकांना सुद्धा बरोबर घेतले होते. तेव्हा गोळकोंडा येथे महाराजांच्या इच्छेकरिता येसाजी कंक यांनी कुतुबशहाच्या मदमस्त पिसळलेल्या बेधुंद हत्तीचा पराभव केला. महाराष्ट्राच्या हत्तीने गोळकोंड्यातील हत्तीला रणांगणात लोळवलं. 1680 साली शिवरायांच्या मृत्यूनंतर त्यांनी त्यांचा पाठिंबा शंभूराजे यांना दिला. 1681 साली छत्रपती शंभूराजे यांच्या राज्याभिषेकावेळी येसाजी कंक उपस्थित होते. तेव्हा त्यांचा खूप मान सन्मान झाला. तेव्हा येसाजी कंक यांचे वाढते वय व आधी छत्रपती शिवरायांनी दिलेली कोंढा किल्ल्याची जबाबदारी पाहून शंभूराजे यांनी सरदार पिलाजी मोरे यांना स्वराज्याचे पायदळ प्रमुख हे पद दिले. जवळजवळ 30 वर्ष येसाजी कंक यांनी पायदळाच्या सरनोबत पदावर कार्य केले होते. 1683 साली जवळजवळ 2 महिने किल्लेदार येसाजी कंक यांनी कोंढा किल्ला पोर्तुगीजांच्या विरुद्ध लढवत ठेवला व शेवटी किल्ला अजिंक्यच राहिला. त्यांनी सदैव कोंड्याचे रक्षण केले. कोंड्यावर पोर्तुगीजांचा धक्कादायक पराभव करून येसाजी कंक यांनी किल्ल्याचे रक्षण केले. या लढाईत त्यांचे पुत्र गडकरी कृष्णाजी कंक मारले गेले. स्वतःचा एकुलता एक पुत्र गमावला तरी त्याचे दुःख न करता येसाजी कंक शेवटपर्यंत पोर्तुगीजांशी लढत राहिले. 1685 साली गोवा प्रांत हिंदवी स्वराज्यात आणण्यास येसाजी कंक यांनी शंभूरायांना फार मोठी मदत केली. येसाजी कंक यांच्या मदतीने शंभूराजे यांनी गोवा, म्हापसा असे एकामागून एक जिंकून पोर्तुगीजांचा भयानकरित्या पराभव केला. गोवा प्रांत हिंदवी स्वराज्यात आला. त्यानंतर काही दिवसांनी शंभूराजे येसाजी कंक यांच्या भुतोंडे येथील घरी गेले. त्यांचं सांत्वन केलं व त्यांना गोव्याचे सुभेदार बनवले. 1687 साली येसाजी कंक यांचं वय 61 वर्ष इतकं होतं. त्यांची दगदग होऊ नये म्हणून शंभूराजे यांनी त्यांची गोव्याची सुभेदारी काढून त्यांची रायगडाच्या तटसरनोबतपदी निवड केली. 1689 साली शंभूराजे यांनी तुळापूर येथे बलिदान दिलं. तेव्हा काही दिवसांनी राजाराम महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. तेव्हाही येसाजी कंक हे रायगडावर उपस्थित होते. मात्र हा काळ फार बिकट होता. जुल्फिकार खानाने रायगडाला वेढा दिला होता. जवळजवळ 7-8 महिने येसाजींनी राजधानी रायगड लढवत ठेवली.
यानंतर 1690 साली जुल्फिकार खानाने फितुरीने रायगड किल्ला जिंकला. शंभूपुत्र शाहूराजे, महाराणी येसुबाई या औरंगजेबाच्या कैदेत गेल्या. यानंतर पुढे येसाजी कंक यांचा उल्लेख सापडत नाही. पण असं म्हटलं जातं की 1690 सालापर्यंत येसाजी कंक हे जिवंत होते. 1690ला त्यांचं वय 64 वर्ष इतकं होतं. मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.